दोन हजार चोवीस मध्ये नरसी येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव महामेळाव्याच्या पूर्वतयारीची बैठक नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील विश्रामगृहात दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली. माजी मंत्री माननीय छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत नरसी येथे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या महामेळाव्याच्या पूर्वतयारीच्या बैठकीत ओबीसींच्या मतावर निवडून आलेल्या मराठा आमदारांनी विधानसभेत ओबीसी बद्दल बोलण्याऐवजी मराठा आरक्षणाबाबत आवाज उठवत असल्याने सकल ओबीसी समाजाने यावेळी तीव्र शब्दात आपली नाराजी व्यक्त केली. हा मेळावा ऐतिहासिक करण्यासाठी सकल ओबीसी समाजाने आपली एकजूट दाखवावी असा संकल्प यावेळी करण्यात आला. सदरील महामेळावा ऐंशी ते नव्वद एकर शेत जमिनीवर घेण्यात येणार असल्याचे संयोजकाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले. यावेळी नायगावसह उमरी, धर्माबाद, भोकर, अर्धापूर, मुखेड, कंधार तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. हा महामेळावा ऐतिहासिक व भव्य दिव्य होण्यासाठी तालुका स्तर, जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणात बैठका घेण्यात येणार असून तालुका स्तरावरील बैठकांच्या तारखाही यावेळी जाहीर करण्यात आल्याचे सांगण्यात आले. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा प्रयत्न मराठा समाज करत आहे, त्याबद्दल नापसंती व्यक्त करतानाच ओबीसीतूनच आरक्षण मिळाले पाहिजे ही हेकडीपणाची अवास्तव मागणी आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांची ओबीसीत घुसखोरी होऊ द्यायची नाही असा निश्चय यावेळी करण्यात आला. अनेक पदाधिकाऱ्यांनी महामेळाव्याला येणाऱ्या सकल ओबीसी समाज बांधवांसाठी जागोजागी जेवणाची व चहाची व्यवस्था करण्याची जबाबदारी घेतली असल्याचे सांगण्यात आले. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्हाला आमचे आरक्षण टिकवायचे आहे. त्यासाठी सकल ओबीसी समाजाने या महामेळाव्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी संयोजकाच्या वतीने करण्यात आले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय हरिभाऊ शेळके हे होते, तर माननीय डॉक्टर बी डी चव्हाण, माननीय अविनाशजी भोसीकर, माननीय नागनाथजी घिसेवाड, माननीय रवी शिंदे, माननीय महेंद्र देमगुंडे, माननीय माऊली गीते यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. ओबीसी समाजाचे नेते माननीय नागनाथजी घिसेवाड व अविनाशजी भोसीकर यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आणि आपला हा भोळा भाबडा भित्रा समाज त्या ठिकाणी आवाज उठवायला तयार नाही. नव्याण्णव टक्के गाव असताना सुद्धा अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. याचा विचार या ठिकाणी आपण केला पाहिजे. मित्र हो, आपण लढायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगलं की रडायचं नाही, रडलं तर काही भेटणार नाही आणि लढल्याशिवाय काही आपल्याला मिळणार नाही. म्हणून लढवई जात या ठिकाणी आपली झाली पाहिजे. बाबासाहेब एकटा असताना त्या ठिकाणी तमाम या ठिकाणी समाजाचा गरीब समाज असताना त्या ठिकाणी त्यांनी लढलं, कलमेच्या माध्यमातून लढलं, भविष्यामध्ये आवाज उठवला आणि त्यांनी त्यावेळेस समाजाला न्याय दिला.
एका समाजाला न्याय दिला का? नाही. या भारत देशातल्या अनंत जातीला त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे. अनेक समाज त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो बाबासाहेबांमुळं पुढे आलेला आहे. त्यात नागनाथ गिस्सेवाड लक्षात ठेवा.
त्या ठिकाणी जय ओबीसी नारा द्यायचा आणि त्याच्या अगोदर महत्वाचा नारा द्यायचा, तो नारा म्हणजे द्यायचा जय भीम. म्हणा जोरात, जय भीम, जय भीम, जय भीम. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिले त्यांचं आपल्याला नाव आणि त्यांचा जय जयकार करताना थोडं सुद्धा इंच आपली जीभ मागे पुढे सरकली नाही पाहिजे, कारण त्यांनी आपल्यासाठी मंत्रिमंडळातला त्यावेळेस भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात राजीनामा फेकून या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून आपण बिलकुल ती ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आम्ही काल येताना आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना भेटून आले आहेत आणि त्यांनी निश्चित येण्याचं पूर्णपणे कबूल केलेलं आहे. बिलकुल या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी निश्चिंत असावं.